आजचे उत्सवमूर्ती मुकादम सर, आमचे मित्र अनवर राजन सर आणि ह्या कार्यक्रमाच्या महत्त्व जाणून आलेले आपण सगळे मोजकीच माणसं, या सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. पाऊस आहे, पावसामुळे लोक कमी आले तसं आपण म्हणूया, पण आयोजनाच्या बाबतीत कदाचित आमच्याकडनं काही त्रुटी राहिली असतील, कदाचित लोकांपर्यंत पुरेसं हे पोचलं नसेल असंही असू शकेल, परंतु तरी सुद्धा या कार्यक्रमाचं महत्व अजिबात कमी होत नाही असं मला वाटतं. सलोखा महाराष्ट्र हा एक संपर्क गट आहे की जो धार्मिक हिंसाचाराच्या प्रसंगी प्रत्यक्ष हस्तक्षेप करण्यासाठी, त्याच्यामध्ये जे बळी पडतील त्यांच्या बाजूने उभं राहण्यासाठी म्हणून तयार झालेला एक संपर्क गट आहे. मुस्लिम अकादमी हा महाराष्ट्रातला आणखीन एक तरुणांनी सुरू केलेली एक नवं व्यासपीठ आहे, नवा मंच आहे, ज्याच्यावरती अनेक अंगाने मुस्लिम मुस्लिम समाजाच्या, अल्पसंख्याक समाजाच्या हक्काच्या प्रश्नांविषयी विचार केला जातो, अभ्यास केला जातो. आणि दक्षिणायन हा अशा प्रकारची कामं करणाऱ्या अनेक लोकांना जोडणारा एक भारतभरचा देश पातळीवरचा प्रवाह आहे. अशा तिन्ही संघटनांच्या वतीने हा आजचा कार्यक्रम आपण आयोजित करतो. महत्वाचा भाग असा आहे की मुकादम सरांचं पुस्तक इस्लाम ज्ञात आणि अज्ञात हे निमित्त आहे. मुकादम सर हे एक असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी एकोणीसशे बेचाळीस पासून राष्ट्रसेवा दलामध्ये सहभाग केलेला आहे, कृतिशील सहभाग केलेला आहे आणि त्यानंतरच्या काळात जवळजवळ गेले साठ वर्ष त्यांनी इस्लाम आणि इस्लामशी संबंधित अनेक प्रश्नांवरती प्रचंड लिखाण केलेलं आहे. त्या लिखाणाचं वैशिष्ट्य मला जाणवलं असं आहे की ते सामान्य माणसांसाठी केलं आहे. मग ते वर्तमानपत्रामधलं असेल, तत्कालीन मुद्द्यांवरचं असेल, पण त्याच्यामध्ये एक समतोल मांडणी आहे आणि ह्या संपूर्ण प्रश्नाविषयीचा एक सजग संवेदनशील अशी मांडणी त्यांनी सातत्याने केली. आणि ही असे करणारे खऱ्या अर्थाने मी लोकांचे विचारवंत असं म्हणेन, असे विचारवंत ह्या प्रश्नांविषयी मांडणी करणारे खूप मोजके आहेत आणि त्याच्यामध्ये मुकादम सर हे सर्वात ज्येष्ठ आहेत. आणि त्या मानाने मला असं आम्हाला असं नेहमी वाटतं की त्यांच्या लिखाणाचं, त्यांच्या कामाचं ज्या पद्धतीने आणि ज्या प्रमाणावरती स्वागत व्हायला पाहिजे, त्याचं कौतुक व्हायला पाहिजे, त्याच्याविषयी आदर व्यक्त व्हायला पाहिजे, तो झालेला नाहीये. आणि म्हणूनच आम्ही असं ठरवलं की मुकादम सरांच्या या पुस्तकाच्या निमित्ताने त्यांचा एक आपण नागरिक गौरव नागरिक गौरव करावा. ही महाराष्ट्राच्या वतीने, तुम्हा आम्हा सगळ्यांच्या वतीने व्यक्त केलेली एक कृतज्ञता आहे. त्यासाठीचा हा कार्यक्रम आहे. आणि आम्हाला असं वाटलं की देवी सरांसारखा ज्यांनी दोन हजार पंधरा सोळा पासून दक्षिणायनची एक व्यापक नव्या पद्धतीची मांडणी आणि बांधणी करण्यासाठी भारतभर खूप मोठ्या प्रमाणावर प्रयास केले. एक भाषातज्ञ म्हणून त्यांचं कर्तृत्व वेगळं आहेच आहे, ते जागतिक पातळीवर मान्य आहे. पण आजच्या कालखंडामध्ये देवी सरांसारखी व्यक्तिमत्व हे आम्हाला सगळ्यांना आधार देणारे आणि या सर्व तऱ्हेच्या पुरोगामी शक्तींना एकत्रित आणणारी एक मोठी ताकद आहे. आणि त्यांच्या हस्ते मुकादम सरांचा सत्कार व्हावा हे आम्हाला अधिक औचित्यपूर्ण वाटतं. आणि त्यामुळे तारखांची थोडीशी ऍडजस्टमेंट करून सुद्धा आज शनिवार किंवा रविवार नाही, पण आम्ही सोमवारी हा कार्यक्रम घेतो. कदाचित त्यामुळे मर्यादा पडली असेल लोकांच्या सहभागाला, पण हा कार्यक्रम म्हणून हा आम्हाला अतिशय महत्वाचा वाटतो. या कार्यक्रमासाठी आपण सगळ्यांना तुमचं सगळ्यांचं एकदा पुन्हा स्वागत करतो आणि मी माझं प्रस्ताव संपवतो. धन्यवाद.